Beed citizen live update. Beed जिल्ह्यात जानेवारी 2024 ते नोव्हेंबर 2024 या गेल्या 11 महिन्यात 40 खून, खून करण्याचा प्रयत्न केल्याच्या 178 तसेच गर्दी करून मारामारी करणे, दंगल घडवणे यांसारखे 498 गुन्हे, तसेच बीड जिल्ह्यातील महिला व मुली सुरक्षित नसून 166 अत्याचाराच्या घटना तर विनयभंग छेडछाडीच्या 413 घटना घडल्याची पोलीस दरबारी नोंद आहे. तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 16 गुन्हे दाखल असलेल्या 245 जणांची जिल्हा विशेष शाखेकडून माहिती घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना परवाना रद्द करण्याची शिफारस केली होती. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी वाळू माफिया, अपहरण, खून, खंडणी, मटका बहादर, गोळीबार यांसारखे गंभीर गुन्ह्याची शासन दरबारी नोंद असलेल्या शस्त्र परवानाधारकांचे परवाने रद्द करण्यात यावेत आणि या प्रकरणी गांभीर्य नसलेल्या जिल्हा प्रशासनाच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 30 रोजी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खेळणीतील पिस्तुलानं टिकल्या उडवत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. पाहुयात काय म्हणाले आंदोलक.
तर स्वसंरक्षणार्थ शस्त्र परवाना देण्याची पद्धत आहे आणि त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडे परवानगी मिळते. परंतु त्यापूर्वी यांना खरंच जो अर्ज केलाय त्याला खरंच त्याची गरज आहे का, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, हे पाहिलं जातं. परंतु बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कधी न घडलेली एकट्या बीड जिल्ह्यामध्ये तब्बल 1281 शस्त्र परवाने आहेत. त्याचबरोबर गंभीर बाब म्हणजे बीड जिल्ह्यातल्या 245 जण जे आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत. मग कोणी वाळू तस्कर असेल, कोणी अपहार असेल, कोणी खंडणीचे गुन्हे आहेत कोणावर, किंवा कोणावर गोळीबार केलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर एकंदरीत गेल्या 11 महिन्यामध्ये 60 खून झालेले आहेत. 178 त्याला म्हणतो आपण की खुनाच्या घटना झालेल्या आहेत. त्याचबरोबर महिला सुद्धा या जिल्ह्यामध्ये सुरक्षित नाही आहेत. जवळजवळ 425 केसेस महिलांच्या छेडछाड, विनयभंग याच्या आहेत आणि दंगल करणे, मारामारी करणे अशा जवळपास 425च्या आसपास केस बीड जिल्ह्यामध्ये आहेत. आणि सगळ्यात गंभीर बाब म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं आपण तर शस्त्र परवाना देण्यासाठी अधिकारी आणि प्रशासनातले ठराविक यांचं एक आर्थिक साठ लोट आहे आणि ते कार्यकर्ते जे आहेत, आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना पोहोचण्यासाठी दिलेले आहेत. आणि या शस्त्रांचा स्वतःच्या संरक्षणासाठी वापर होण्याऐवजी लोकांना दहशत माजवण्यासाठी, धमकावण्यासाठी, तर बरेच गुन्हे या बीड जिल्ह्यामध्ये घडले आहेत. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे, ज्या लोकांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत त्यांचे शस्त्र परवाने तातडीने रद्द करण्यात यावे. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर प्रतिकार आंदोलन करत आहोत. सर्वात गंभीर बाब म्हणजे 3 महिन्यापूर्वी तत्कालीन पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला पत्र लिहिलं होतं की 254 यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत, यांची तात्काळ परवाने रद्द करण्यात यावे. परंतु जिल्हा प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलं, म्हणून आज आम्ही जिल्हा प्रशासनाला लक्ष वेधण्यासाठी आज लक्षवेधी आंदोलन करत आहोत की त्याचबरोबर ज्या कालावधीमध्ये ज्या अधिकाऱ्यांनी शस्त्र परवाना दिला असेल त्यांचीही चौकशी व्हायला पाहिजे. त्याचबरोबर शस्त्र परवाना देण्यात यावा म्हणून कुठल्या लोकप्रतिनिधीने किंवा कुठल्या पुढाऱ्यानं शिफारस केली त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. कारण की हे पुढारी लोक दहशत माजवण्यासाठी स्वतःच्या कार्यकर्त्यांना लायसन्स शिफारस करतात आणि याच्यामुळे बीड जिल्ह्यात पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर आपण पाहतो गोळीबार केल्याचे प्रकरण, शस्त्र परवाने जे आहेत ते धाक दाखवत आहेत, तो बंद व्हायला पाहिजे. त्यासाठी सर्वप्रथम हे परवाने जे आहेत ते रद्द व्हायचे.
शस्त्र परवाने, शस्त्रांची काही आवश्यकताच नाहीये का? कारण की या जिल्ह्यामध्ये असं काही नक्षलाइट एरिया नाहीये की असं काही कोणते गॅम्बलर किंवा असे स्मगलर नाहीये की यामध्ये हे शस्त्र परवाने दिले जात आहेत. ते फक्त लोकांना भेडवण्यासाठी आणि जे दोन नंबरचे काम करतात, वाळू तस्कर असतील, गो माफिया असतील, जे पशु माफिया असतील, या लोकांच्या नाव हे लोक जास्त परवाने घेतात आणि लोकांना भेडवण्याचं काम करतात. खरं तर यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि यांचे परवाने रद्द झाले पाहिजेत. ज्या लोकांना शस्त्राची आवश्यकता असते अशा लोकांना शस्त्र दिले जात नाहीत, परंतु ज्यांच्याकडे गरज नाही आणि ते लोकांना भेडवण्याचं काम करतात अशा लोकांना ज्या अधिकाऱ्याने शस्त्र दिली त्या अधिकाऱ्यांना देखील कारवाई झाली पाहिजे.
नियमबाह्य शस्त्र परवाना देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई, नियमबाह्य शस्त्र परवाना देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई, गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द, गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द, नियमबाह्य शस्त्र परवाना देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई, नियमबाह्य शस्त्र परवाना देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई, गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द, गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द.
जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनात रामधन जमाले इंटक, बीड जिल्हाध्यक्ष माजी सैनिक अशोक येडे, जिल्हाध्यक्ष आप नितीन सोनवणे, जिल्हाध्यक्ष ऑल इंडिया पॅन्थर सेना शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, शेख मुबीन, शेख मुस्ताक आदी सहभागी झाले होते. तसेच सँग दैनिक अभिमानचे संपादक राजेंद्र कुमार होळकर, दैनिक पाटोदा संचारचे संपादक विलास डोळे, मराठी पत्रकार परिषदेचे बीड जिल्हाध्यक्ष विशाल साळुंखे यांच्या निवेदनावर स्वाक्षरी आहे. बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडली असून सामान्यांसह महिला असुरक्षित आहेत. 2023च्या तुलनेत यावर्षी 1147 गुन्ह्यांची वाढ झाली आहे. आठवड्याला एक खून तर 2 दिवसाला खुनाचा प्रयत्न आणि अत्याचार होतोय असं आंदोलकांनी म्हटलंय. Citizen live update साठी शेख तालिब, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.